मागच्या व्हिडिओमध्ये मोत्याचा सर्कल कसा तयार करायचा ते शिकलो. आता मी तुम्हाला त्या सर्कलमधून नवीन मोत्याची डिझाईन शिकवत आहे. आता मी मोत्याचा सर्कल केला, त्याच्यामध्ये ज्या मण्यातून सुई काढली त्या मण्यातूनच आपण 5 मणी ओवून सुई बाहेर काढणार आहोत. हे पहा, ह्या मण्यातून सुई काढायची आणि असा दोरा पक्का ओढून घ्यायचा. लगेच पुढच्या मण्यात सुई टाकायची. आता आपल्याला 6 मण्यांचा सर्कल करायचा आहे, त्याच्याकरता 4 मणी ओवायचे. पहिले 2 त्याच्यात आहेच. आता हे 4 मणी ओवून घेतले. हे 4 मणी ओवल्यानंतर त्याच्या खालच्या मण्यातून सुई घ्यायची अशी आणि ती पुढच्या मण्यातून बाहेर काढायची. त्याच्या पुढच्या मण्यातून परत एकदा सुई बाहेर काढायची अशी. परत आपण 4 मणी ओवणार आहोत. थांबा, परत पुढच्या मण्यातून सुई बाहेर काढायची. आता षटकोन झाला आपला. अशा प्रकारे ही डिझाईन मी षटकोनामध्ये तयार केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा.